श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? नक्कीच मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, भरपूर वेळा असं होतं की घर हे पूर्ण व्यसनाच्या अधीन गेलेलं असतं. घरामध्ये मुलं खूप मोठी झालेली असतात, तरीही त्यांचे लग्न वगैरे जमत नाहीत. ज्या मुलांची लग्न वगैरे झालेली आहेत त्यांची लग्न कार्य व्यवस्थित चालत नाही. त्यांच्या प्रपंचामध्ये कंटिन्यू वादविवाद चालू असतात. सासू सुनाचे वाद चालू असतात. त्याचप्रमाणे वडील वडील आणि मुलगा यांचं जमत नाही, यांचे वादविवाद चालू असतात. भावा बहिणीचे वाद चालू असतात. त्याचप्रमाणे नवरा बायकोचेही वाद चालू असतात. अगदी घरात नको नको होतं, असं वाटतं रे बाबा ह्या घरात नाही थांबलेलं बरं, बाहेर बरं, असं होतं. बऱ्याच वेळा काय होतं की मिस्टरांनाही कामामध्ये भरपूर सारे प्रॉब्लेम येतात आणि जी घरामध्ये लक्ष्मी येते त्यांच्या थ्रू, मिस्टरां थ्रू, किंवा जी महिला भगिनी बाहेर कामासाठी जाते तिलाही त्या ठिकाणी भरपूर भरपूर त्रास असतो. तरीही बिचारी पोटासाठी करत असतात, दोघेही नवरा बायको करत असतात. पूर्ण घर खचत असतं आणि ते घर खचल्यामुळे जे काही चार दोन रुपये घरामध्ये येतात ते घरात आलेली लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. एवढे सगळे पैसे येतात पण ते कुठं जातात, कोणत्या मार्गाने जातात हे काही कळत नाही. आणि जर पाहायला जर गेलं तर ह्या लोकांचे व्यर्थ खर्चही नसतात, पण तरीही त्यांच्या घरामध्ये नेहमीच पैशाची चणचण भासते. किती जरी काही जरी केलं, किती रात्रंदिवस जरी कष्ट केलं तरीही त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होत नाही. असं वाटतं रे बाबा हे अपघात संकट कशामुळे येतात, आपली लक्ष्मी स्थिर का नाही, रात्रंदिवस कष्ट करतोय तरी स्थिर का नाही, किंवा आपल्या घरावरतीच नेहमी संकट का येतात, आपल्याच घराला कोणाची तरी नजर लागली तर नाही ना, आपल्या घरावरती कोणी काही काळी बाधा तर केली नाही ना, कोणी आपल्या पैशांची बांधी तर केली नाही ना, किंवा आपल्या संसाराला कोणाची तरी नजर वाईट दृष्टी वगैरे लागलेली असेल म्हणूनच आपलं घर असं होत आहे. अगदी पूर्ण घर व्यसनाच्या अधीन डुबले गेलेलं आहे. मुलं ऐकतच नाहीत अजिबात, लहान मुलं आहेत तरी पण ती उलटं फिरून बोलतात. असं भरपूर वेळा घडतं. तर या सर्वावरती मी छान असे तुम्हाला तीन ते चार उपाय सांगणार आहेत. उपाय खूप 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 जालिम आणि खात्रीशीर आहेत. फक्त तुम्हाला हे उपाय चाळीस दिवस जर तुम्ही केलं तर अतिशय उत्तम, परंतु चाळीस दिवसामध्ये तुम्हाला गुण हा निश्चित येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, कारण अनुभवसिद्ध उपाय आहेत. ऐंशी ते नव्वद टक्के सॉरी ऐंशी ते नव्वद टक्के लोकांना या उपायांनी इफेक्ट जाणवलेला आहे. ती लोक आजही कंटिन्यू ते उपाय करत आहेत. तुम्ही कायमस्वरूपी जरी हे उपाय केले तरीही तुमच्या जीवनामध्ये निश्चित खूप बदल होताना तुम्हाला दिसतील. पण सुरुवातीला तुम्ही फक्त चाळीस दिवसाची तरी किमान सेवा चालू करा, त्यानंतर ना तुम्ही कंटिन्यू सेवा ही निश्चित करणारच आहेत. कारण कसं असतं, एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय जर लागली तर ती कळत न कळत आपल्या हातून नित्यनेमाने ती घडून जाते. अशी साधी सोपी सेवा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
सर्वात प्रथम सांगते, ही सेवा जी आहे ही खास करून महिलांसाठी आहे. पहा काय होतं, आपण रात्री झोपतो, आपण झोपल्याच्या नंतर ना सकाळी ज्यावेळेस आपण उठतो, उठल्याच्या नंतर ना आपण डायरेक्ट महिलांना एक सवय असते, उठलं का डायरेक्ट किचनमध्ये जायचं, पहिल्यांदा मुलांचा किंवा मिस्टरांचा किंवा स्वतःचा टिफिन वगैरे तयार करायचा आणि त्यानंतर ना सगळं टिफिन वगैरे झाल्याच्या नंतर आपण बाथरूममध्ये आंघोळीसाठी जातो. नाही, ही चूक करायची नाही. ही चूक केल्यामुळेच आपल्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही, अन्नपूर्णा माता नाराज होते किंवा जो वास्तूचे जे दोष आहेत ते आपल्याला लागतात. मान्य आहे, खूप गडबड असते, खूप धावपळ असते आणि पटपट पटपट सर्व आवरायचं असतं, त्याच्यामुळे पॉसिबल होत नाही. पण किमान पाच मिनटं लवकर उठलो आपण आणि पाच मिनटं लवकर उठून प्रथम आपण आपले जे नित्य कर्म आहे ते आटोपले, त्यानंतर प्रथम आपण ब्रश वगैरे करून आंघोळीला जायचं. आंघोळ पाच मिनिटामध्ये आवरायची. आंघोळ झाली रे झाली की तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा शृंगार वगैरे करून घ्या. शृंगार वगैरे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजा ओपन करायचा. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला थोडंसं तांब्याभर किंवा ग्लासभर पाणी, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून ते प शिंपडायचं आहे. पहा, जर रो हाऊस असेल तर तुम्ही अंगणामध्ये टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण माझ्यासारखे जर तुम्ही हे फ्लॅटमध्ये राहत असाल तर जर ते आपण पाणी जर टाकलं तर सगळं चिखल वगैरे होऊन इतरांना म्हणजे कोणी स्लिप वगैरे होण्याची भीती असते, म्हणून थोडंसं शिंपडलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. सॉरी, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो मुख्य उंबरा आहे, मग तो कोणताही उंबरा असला तरी चालेल, सनमाईटचा असो किंवा लाकडी उंबरा असो, त्या उंबऱ्यावरती आपला हळदी लेपन तर असतंच, आपण दर गुरुवारी करतोच. जे गुरुवार नाही करत ते अमावस्येला किंवा पौर्णिमेला तर निश्चित करत असाल. मग जे हळदीचं उंबरठा आहे आपला, त्या उंबऱ्यावरती आपल्याला बरोबर मधोमध तुम्हाला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. हळद ओली वगैरे करून स्वस्तिक काढायचं नाही, कोरडी हळद घ्यायची. एक डबाच करून ठेवा हळदीसाठी खास, एखादा श्रीखंडाचा किंवा एखादी छोटीशी बरणी वगैरे जर केली मोठ्या तोंडाची तर ते घ्यायला आपल्याला बरं पडतं. श्रीखंडाचा छोटा डबा जरी घेतला तरी पण आपण जशी रांगोळी घेतो त्याप्रमाणे आपल्याला ते हळद चिमटीमध्ये घ्यायला बरी पडते. म्हणून आपल्याला चिमटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि हळदीचंच आपल्याला काय करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कशा प्रकारे काढायचं तेही मी सांगितलेलं आहे. स्वस्तिक डायरेक्ट वरून अशा प्रकारे खाली यायचं, येस काढायचा थोडासा, परत इकडनं असा येस काढायचा आणि मध्ये आपल्याला चार टिपके हळदीचेच द्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी दोन दोन अशा रेषा ओढायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला मुख्य दरवाजावरती, मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक काढल्यामुळं काय होतं, स्वस्तिक काढल्यामुळं स्वस्तिक ही निगेटिव्हिटी दूर करते, पॉझिटिव्हिटी खेचते, लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम हळद करते. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटीला दूर करण्याचं, कोणतीही अवलक्ष्मी असो, कोणतीही घरावरती येणारी नजर असो, ते सर्व दूर करण्याचं काम हळद करते. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे घरामध्ये समृद्धी घेऊन येतं, घरामध्ये मान सन्मान घेऊन येतं, घरामध्ये प्रगती घेऊन येतं. प्रगती प्रगती समृद्धी म्हणजे तुमच्या मिस्टरांना कामामध्ये म्हणा, धंद्या पाण्यात म्हणा किंवा कोणत्याही व्यवसायात म्हणा किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये मान सन्मान हा निश्चित भेटतो. तुमच्या घराला अतिशय उत्तम अशा प्रकारे मान सन्मान भेटतो. तुमच्या घराची उत्तरोत्तर प्रगती होत राहते. त्याचं प्रतीक म्हणून आपल्याला रोज सकाळी पाणी शिंपडून झाल्याच्या नंतर मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती हळदीचंच स्वस्तिक काढायचं आहे. हे झाल्याच्या नंतर ही झाली सकाळची सेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराच्या मंदिर जे आहे घरातलं, मंदिरासमोर यायचं, देवाला धूपदीप अगरबत्ती लावायची. ते लावून झाल्याच्या नंतर तिथं नमस्कार वगैरे करायचा. ते झाल्याच्या नंतर तुम्हाला अगरबत्ती तुम्ही उंबऱ्यालाही ओवाळू शकता, दिवाही ओवाळू शकता. पुन्हा मंदिरामध्ये नेऊन ठेवायचा. हे झाल्याच्यानंतर तुम्ही तुमच्या नित्यकर्माचा नित्य जे काही काम आहे तुमचे टिफिन वगैरे बनवणं ते करायला तुम्ही रिकामे झाले. अगदी पाच मिनटं खूप होतात. आणि एकदा तुम्हाला सवय लागून गेली ह्या सर्व याची की तुमची आंघोळ आणि ही देवपूजा वगैरे मिनिमम दहा मिनिटामध्ये सहजरित्या होऊन जाईल. पहा, हे झालं सकाळची सेवा. ही चाळीस दिवसाची सेवा नि निश्चित करून पहा. त्यानंतर ना सायंकाळी दुसरा उपाय सांगते. सायंकाळी तुम्ही करू शकता. सायंकाळी म्हणजे सूर्य सूर्यास्तच्या नंतर, सु म्हणजे सूर्य मावळल्याच्या नंतरनं प्रदोष काळामध्ये म्हणजे सहाच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक जी पंती असते दिवाळीमध्ये, जी पंती किंवा जो याचा मातीचा दिवा भेटतो तो छोटासा दिवा घ्यायचा आहे. दोन कापसाच्या वातीची एक वात करायची आहे. दोन वाती घ्यायच्या, त्या दोन इंची हातावरती वळून एक वात करायची, त्या दिव्यामध्ये ठेवायची. जे कोणतं तेल आपण देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी वापरतो त्या तेलच थोडंसं पंतीमध्ये टाकायचं आणि त्याचा दिवा लावायचा. त्या दिव्यामध्ये दोन शाबित लवंगा टाकायच्या. शाबित लवंगा म्हणजे ज्या लवंगेला बोंड असतं पुढं, त्या लवंगा तुम्हाला दोन त्या दिव्यामध्ये टाकायच्या. आणि हा दिवा तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही घराच्या बाहेर पडता म्हणजे मुख्य दरवाजातून बाहेर पडता त्यावेळेस निश्चितच तुमच्या डाव्या हाताला येणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये एंट्री करता त्यावेळेस तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा लावायचा आहे. रोज तुम्हाला घरामध्ये एंट्री करताना तुमच्या उजव्या हाताला तो दिवा लावायचा आहे. म्हणजे बाहेरून घरात येत आहे तो उजव्या हाताला आणि आतून बाहेर येत आहे तर डाव्या हाताला होणार तो. तर त्या दिशेला त्या ठिकाणी तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. तो दिवा लावायचा, जितका वेळ चालेल तितक्या वेळ चालून द्यायचा. आणि रोज दिवा बदलायची गरज नाही, रोज वात बदलायची गरज नाही. फक्त त्यामध्ये ज्या लवंगा आपण टाकतो त्या लवंगा काढून घ्यायच्या आणि ह्या लवंगा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच दिवा किंवा तीच पंती घ्यायची, ती पंतीमध्ये तेल टाकायचं, दोन नवीन लवंगा घ्यायच्या, त्या दोन लव लवंगा टाकायच्या, पुन्हा दिवा तुम्हाला तुमच्या उंबऱ्याच्या उजव्या साईडला तुम्हाला लावून द्यायचा आहे. लावून दिल्याच्या नंतर ही ही सेवा तुम्हाला चाळीस दिवस करायची आहे. असा दिवा लावल्याच्या नंतर ना काय होतं, लक्ष्मी मातेला दिवा अट्रॅक्ट करतो आणि लवंग आपल्याला माहिती आहे जी काही काळी बाधा आहे, वाईट नजर दोष आहे, का काळी पिढा जी काय आहे किंवा आपल्या घरामध्ये जी काही अवलक्ष्मी प्रवेश करते तिला दूर लोटण्याचं काम लवंग करते. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं कामही लवंग करते. म्हणून आपल्याला लवंग तिथे त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा झाला सेकंड उपाय. हा चाळीस दिवस करायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय सांगते. या जे तीन उपाय सांगितले यातील तुम्ही तीनही जरी उपाय केले तर चांदीच चांदी नाही तर सोनंच सोनं होईल. परंतु यातील किमान एक जरी उपाय जरी केला तरी निश्चित चांदीच चांदी तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. आत्ताचा जो तिसरा अतिशय महत्त्वाचा उपाय सांगत आहे, खूप महत्त्वाचा आहे हा उपाय. तुम्हाला काय करायचा आहे, सोमवारी पहा, प्रत्येक सोमवारी तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याला किमान पाच आंब्याची जी पानं आहेत, पाच आंब्याची पानं आणायची, ती व्यवस्थित काय करायची, शुद्ध करून घ्यायची. त्यावर गोमूत्र पाणी वगैरे शिंपडून व्यवस्थित पुसून घ्यायची, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची. त्या पाच पानाचे किंवा सात पानं म्हणा, नऊ पानं म्हणा, विषम संख्येमध्ये घ्यायची. ती पानं घेऊन त्याचं तोरण बनवायचं. घरच्या घरी आपल्याला धाग्यामध्ये तोरण येतं, कच्च्या धाग्यामध्ये बनवायचं, तोरण बनवायचं. आणि ते तोरण तुम्हाला काय करायचं आहे, मुख्य दरवाजाला तुम्हाला लावून द्यायचं आहे. हे तोरण सोमवारी आंब्याच्या पानाचं तोरण लावून द्यायचं आणि गुरुवारी काय करायचं, गुरुवारी ते तोरण काढायचं आणि अशोकाची पानं आणायची. अशोकाच्या झाडाची पानं तुम्हाला सर्वांना माहितीच असतील. अशोकाच्या झाडा झाडाची पाच, सात, नऊ ज्याप्रमाणे तुम्हाला भेटतील त्याप्रमाणे आणायची. त्या पानांचं पुन्हा ती शुद्ध करून घ्यायची, त्याचं तोरण बनवायचं आणि आंब्याच्या पानाचं तोरण काढून हे अशोकाच्या पानाचं तोरण लावायचं. परत पुढचा जो सोमवार येतोय त्या सोमवारी पुन्हा हे अशोकाच्या पानाचं तोरण काढायचं, नवीन आंब्याची पानं आणायची, शुद्ध करायची, त्याचं तोरण बनवायचं आणि पुन्हा ते तोरण लावायचं. पुन्हा जो गुरुवारी येईन गुरुवारी ते तो आंब्याचं तोरण काढायचं, पुन्हा अशोकाची पानं आणायची नवीन, ती व्यवस्थित शुद्ध करून तोरण बनवून पुन्हा ते तोरण लावायचं. पानांमध्ये वाढ वगैरे करण्याची काही गरज नाही. आज पाच लावली, पुढच्या वेळेस सात भेटली सात लावली, किंवा पुढच्या आज नऊ लावली, पुढच्या वेळेस पाचच भेटली पाच लावली, काही हरकत नाही. किती जरी पानांचं तोरण केलं तरीही काही हरकत नाही, फक्त मनामध्ये भाव असावा. तुम्ही हा जर तोरणाचा जर उपाय जर केला तर तुमच्या घरात सांगते सोन्याहून पिवळं, तुम्ही एवढे आनंदी व्हाल की तुम्ही जे काही स्वप्नातही विचार केला नव्हता ते सर्व तुम्ही स्वतः अनुभवाल. आणि ही जर ही जर सेवा तुम्ही कंटिन्यू जर केली तर पहा आपले जे स्वप्न असतं ना का तीनशे साठ डिग्रीमध्ये माझ्या आयुष्य असावं, म्हणजे गोल आकार आयुष्य असावं, मी जे म्हणजे स्वप्नातही पाहिलं नाही ते आयुष्य मला जगता यावं, ते आयुष्य तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जगाल. आणि तुम्ही म्हणजे फक्त ही सेवा कंटिन्यू चालू करा. ज्यावेळेस तुम्ही ही सेवा कंटिन्यू चालू कराल ना त्यावेळेस तुम्हाला अनुभूती येईल की तुमचे जे प्रॉब्लेम आहेत प्रॉब्लेमचा पही तुमच्या लाईफमध्ये राहणार नाही. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. या सेवांमधील किंवा ह्या उपायांमधील एक जरी उपाय तुम्ही करायला सुरुवात जरी केली तरीही तुमच्या जीवनामध्ये भरपूर बदल होताना निश्चितच तुम्हाला दिसणार आहे. आणि हे कसं आहे, ही, ही जी सेवा किंवा हे जे बदल आहेत हे अनुभव सिद्ध बदल आहेत. भरपूर लोकांना अनुभूती आलेली आहे. अगदी नव्याण्णव टक्के नऊ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना या उपायांना या सेवांचं अनुभूती आलेली आहे. म्हणूनच हे उपाय तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. हे उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करू शकता आणि कोणत्याही दिवशी जरी सुरू केलं, चाळीस दिवस जरी सेवा केली तरीही चालेल. किंवा जे तोरणाची मी जी सेवा तुम्हाला सांगितली ही किमान तुम्ही चाळीस दिवस तर नाही म्हणता येणार आहे बाका. आता तुम्ही अकरा दिवसाची समजा सेवा चालू केली तर सोमवार तुमचे सहा होतील आणि गुरुवार तुमचे पाच होतील किंवा गु सोमवार पाच होतील, गुरुवार सहा होतील, अशी जरी झाली तरीही चालेल. पाच दिवसाची किंवा सॉरी अकरा दिवसाची किंवा एकवीस दिवसाची, एकावन्न दिवसाची किंवा अगदी तीनशे पासष्ट दिवसाची जरी सेवा तुम्ही नित्यनेमाने चालू जरी ठेवली तरी काही हरकत नाही. अगदी किती दोन मिनटंही लागत नाहीत हा तोरण वगैरे बनवायला आणि दरवाजाला लावायला. म्हणून नित्यनेमाने तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचप्रमाणे जी सुरुवातीची सेवा सांगितली महिलांसाठी, आंघोळ करून जे किचनला शेगडीला स्पर्श वगैरे करायचं. काही ठिकाणी एक म्हणजे बघा जुन्या काळामध्ये पण अशी एक प्रथा होती, आमच्याकडे हे अजून पाळलं जातं की आंघोळ झाल्याशिवाय जी शेगडी आहे, जे किचन आहे त्या किचनमध्ये महिला प्रवेश करत नाही. आंघोळ झाल्याच्या नंतर आधी शृंगार करतात, शृंगार झाल्याच्या नंतर देवाला धूपदीप अगरबत्ती दाखवतात, नंतर न किचनमध्ये जातात, त्या शेगडीला नमस्कार करतात आणि तिथून पुढे स्वयंपाक वगैरे करायला सुरुवात करतात. अशा प्रथा भरपूर ठिकाणी आहेत. आणि आपण पूर्वीचे लोकांचं आजारपण वगैरे पाहिले, त्यांना कधीच हे बी पी शुगर वगैरे असले कधीच आजारपणा नव्हती. आत्ताची लहान लहान मुलं आहेत त्यांच्यामध्येही बी पी शुगर वगैरे हे आजार आपल्याला दिसून येतात. का बरं? त्याची कारणं हीच आहेत. कळत न कळत आपण जो काही स्वयंपाक वगैरे बनवतो त्यामध्येही दोष लागले जातात आणि ते दोष लागल्यामुळं पूर्ण लहान बालां बाळांपासून अगदी वृद्ध आजी आजोबांपर्यंत हे दोष लागले जातात. म्हणून आपण थोडंसं पाच दहा मिनटं लवकर उठून हे जर थोडेफार नियम जर बाळगले किंवा पाळले तर काय होतं, पूर्ण घर सुखी समाधानी आणि आनंदी होण्यास मदत होते. हे हे जर उपाय जर केले तर तुमच्या मिस्टरांनाही धंदा पाण्यामध्ये व्यवसायामध्ये खूप सारी प्र खूप सारी प्रगती. एवढंच नव्हे तर तुमच्या घरामध्ये जे काही वादविवाद होत होते किंवा जे काही भांडणतंटे चालू होते तेही कधी होते होते असं म्हणायला लागेल, कधीतरी आमचे भांडणं होत होती असं म्हणायला लागेल, तेही कधी तसा लवलेशही तुमच्या वाट्याला येणार नाही. म्हणजे इतके सारे बदल होतील, सर्व घर परपंच आनंदाने बहरेल. म्हणून निश्चित हे उपाय करून पहा, निश्चित तुमच्या जीवनात बदल झालेले तुम्हाला निश्चितच जाणवतील. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. तुमच्या कमेंट्समुळे व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही बरं वाटतं. तर श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.
दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर तू.